Dilip Walse पाटलाचं नाव आलं, तिथं गडी बिथरला. दिलीपराव वळसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही. अरे काय तू. मित्रांनो, मी ज्यावेळेस ही राजकीय भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, आमच्या घरी मी बसलो होतो, सगळे होते, डॉक्टर कोल्हे होते, ashokpawar होते, सगळ्यांनी अफिडेव्हिट करून दिली. माझ्या मला सेकंड केला भुजबळ साहेबांना सगळ्यांना की चांगला निर्णय, चांगला निर्णय आपण हा घेतला पाहिजे. सगळेजण माझ्याबरोबर शपथविधीला आले. कोल्हे साहेबांनी देखील बाईट दिला. अशोक तर मला म्हणत होता, दादा सत्ता असल्याशिवाय काही खरं नाही, आणि सतत मला सांगणाऱ्यापैकी तो एक होता. पण ज्यावेळेस शपथ घेत असताना पहिली मी घेतली, दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली, तिसरी का चौथी दिलीप वळसे पाटलाचं नाव आलं, तिथं गडी बिथरला. या बाजूला एक आमदार होता, ह्या बाजूला एक आमदार होता. तो म्हणला, ही शपथ दादांनी घ्यायला परवानगी द्यायला नको होती, मी आता दादांना सोडणार, मी तिथनं आता निघून जाणार, मी मला ह्यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही. आता बघा, ही काही एवढा मोठा नेता आहे का हो? दिलीपराव वळसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही. अरे काय तू, तुला निवडून आणण्याच्या करता मी जीवाचं रान केलं बेटा, आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो.